राम राम. कर्ता शेतकरीच्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. गुरुजीनं होमवर्क सांगितला आणि आपण अगदी गणवेशातच आलो. आता मग विद्यार्थी बी झालं पाहिजे ना खरोखरचा, तसं वाटलं बी पाहिजे. अंतर्बाह्य मगाशी नाही सांगितलं का गुरुजीनं, आहे का नाही? निर्णय आतला एक असतो आणि बाहेरचा पण, असं दोन्ही पण असतं. तसा नुसता आतून नाही तर हे बाहेरून पण विद्यार्थी दिसला पाहिजे. म्हणून आपण जे काही होमवर्क सांगितला होता ते करण्याबरोबर हे पण घालून आलो. हे तुम्हाला माहिती आहे का? याच्यावर QR code आहे. हे सूत कुठं बनलं, हा कापूस कोणी पिकवला, कोणत्या शेतात पिकवला, कोण कोण याचा म्हणजे कापसाचा उत्पादक कोण आहे, ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आपण एवढे पुढे जाणार आहेत. आपण जर एखाद्या ठिकाणी जेवायला लागलो ना, तर तो घास कोणी बनवला आहे ते सुद्धा आपल्याला लवकरच कळणार आहे. आणि त्याच्यासाठीच आपल्याला ही सगळी तयारी करायची. हां, आणि मग होमवर्क काय उगाच आहे काय? त्यासाठीच होमवर्क करावं लागणार आहे आपल्याला. वर्क केल्याशिवाय ना काहीच साध्य होत नाही. तर चला आपल्याला त्याच्या दिशेनं वाटचाल करायची. गुरुजी राम राम.
हा जो तू राजबिंडा दिसतोयस की नाही, हा आज हा टी शर्ट घातल्यामुळं तो टी शर्ट सह्याद्री फार्मच्याकडून आलाय आणि म्हणून शेतकऱ्याचं नाव त्या QR कोडवरती आहे.
Thank you sir. हो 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 सर. हो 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 होय सर.
आणि तू म्हणालास तसं की वर्क केल्याशिवाय काही खरं नाही.
खरं नाही. हो
तर मग गेल्या वेळेला मी तुला सांगितलं होता, तो तुझा होमवर्क तू केला का रे?
हो हो सर, केला ना.
सांग ना मग.
काय झालं, मी तसं शाळेत सोसोच होतो.
हं,
तुम्हालाच माहिती आहे, तुम्हाला अनुभवाला आला, इंग्रजी मला कसंच येत नाही.
हं,
मला इंग्रजीला 10वीला 8 मार्क होते.
हं,
हां, दुसऱ्या वर्षी म्हणजे मार्चला परत काहीतरी 35 पडले आणि मी कसं तरी पास झालो.
हं,
पण मी 11वीला शहाणपणाचा निर्णय घेतला. तो आती होता का कसा माहीत नाही.
हं,
मी 11वीला सायन्स घेतलं. सायन्स होतं इंग्रजीतून आणि मला तर इंग्रजी येत नव्हती.
हो.
पण मला वाटलं की सगळं वातावरणच जर इंग्रजीमय असेल तर आपल्याला ॲटोमॅटिक इंग्रजी येईल. मग आपण रेल्वेत कसं समजा इथं लोकलला कसं की माणूस नुसता गर्दीत गेला की त्याला चढायची गरज नाही, मागचे लोटतेत आतमध्ये घेऊन जातात. <laughs> मला तसं वाटलं की आपण जर 11वीला गेलो आणि सगळा भोवतालच जर इंग्रजीमय असेल तर आपल्याला यावंच लागेल ना इंग्रजी ॲटोमॅटिक, म्हणजे शिकण्याची काही गरज नाही पडणार.
हं,
तसं वाटलं मला. पण मी वर्गात बसायला लागलो की ते सगळं डोक्यावरून जायचं, मला ते काहीच कळत नव्हतं.
हं,
आणि मग शेवटी असं झालं की मग मग मला ते त्यातला रस असा निघून गेला. ज्या यानं उर्मीनं मी याला गेलो होतो ना सायन्सला, 11वी सायन्सला, की असं वाटलं होतं की आपल्याला आता आपण आता मस्त फाडफाड इंग्रजीच बोलून बाहेर येणार इथं, हे करा.
हं.
पण काही कळलंच नाही तर कसं इंग्रजी तुम्हाला येणार? आणि मग मी कॉलेजला जाणं बी बंद केलं. हां, मग मी कॉलेजला गेलो नाही.
हं.
आणि मग गुरुजीला माहीत झालं की हे जरा कविता-बिविता बी करतंय. मग दयाबुद्धीनं त्यांनी मला ना, आता ती खाजगीतली गोष्ट आहे, मला पास केलं 11वीला, येत नसून बी.
हं. बरं, बरं.
पण त्याचा तोटा असा झाला, मी 11वीला काहीच न शिकल्यामुळं माझ्या 12वीच्या टक्केवारीवर पण त्याचा परिणाम झाला. मी 12वीला आर्ट घेतलं. आर्ट घेतलं, पण त्यावेळेस आताच्यासारखे काय असे सढळ हातानं मार्क टाकीत नव्हते. लय कंजूस होते.
हं.
हां, म्हणजे आता आता जशी महागाई आहे ना सगळीकडंच, सगळंच भरपूर आहे.
हं.
कशालाही म्हणजे अगदी आता 99 काय 100 म्हणजे 100% मार्क पडतात.
हं.
आमच्या वेळेस म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे की मला आणि आमच्या बायकोला, माझ्या बायकोला दोघायची जरी बेरीज केली तरी 100%वर येत नाहीत आम्ही मॅट्रिकला.
हं. बरं.
हो, इतके कंजूस लोकं होते.
हां.
आणि मग मला कमी मार्क पडले आणि माझं D.Ed थोडक्याहून हुकलं.
अच्छा.
हो, जर मी 11वी जर आर्ट घेतलं असतं आणि नीट अभ्यास समजा केला असता वर्षभर आणि मी 12वीलाही आर्ट जर घेतलेलं असतं, तर मी छानपैकी एक शिक्षक झालो असतो. मला माझा D.Ed number लागला असता, मी शिक्षक झालो असतो.
बरं.
तर तो माझा एक चुकलेला निर्णय होता की मी सायन्स नव्हतं घ्यायला पाहिजे, मी आर्ट घ्यायला पाहिजे होतं.
हां. म्हणजे म्हणजे असं तुला वाटतं, की पर्याय दिलास तू, म्हणजे पर्याय घेतलास, त्याची किंमत दिलीस.
आत्ता मला असं वाटतं. हो, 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 हो. हो, हो.
पण आज तो पर्याय तुझ्या बाजूनं पडला नाही, पण काही तुझं वाईट झालं नाही ना?
हं, हं, हं. हो, हो. हां, असं नाही. हां, म्हणजे मग कदाचित मला इथं सुट्टी नसती मिळाली ना तुमच्या समोर येऊन बसायला याला त्याला.
हां, हां, हां. मग कलाक्षेत्रामध्ये तू जे काम केलंस, ते कदाचित घडलं नसतं किंवा कमी प्रमाणात घडलं असतं, काही झालं असतं.
हं. हो, हो. हो ना. हो, हो. होय, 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 होय.
मुद्दा त्यातला असा आहे की प्रत्येक वेळेला आपण पर्याय घेतो, त्याची एक व्यावहारिक किंमत आणि एक भावनिक किंमत आपल्याला द्यावी लागते.
हं. हो. द्यावी लागते. हो, हो.
त्याचा परिणाम आपल्याला त्यावेळी ठाऊक नसतो.
हो.
काय होणार आहे? निर्णय घेताना त्याचा परिणाम काय होणार आहे? तो निर्णय यशस्वी ठरणार आहे का नाही? हे आपल्याला ठाऊक नसतं.
बरोबर, बरोबर.
पण निर्णयाची जबाबदारी घेणं हे आपण करू शकतो.
हो.
हा मुद्दा आपण गेल्या वेळी पाहिला.
हो, हो. बरोबर, बरोबर. हो.
आज आपण त्याला जोडून आणि तू जो होमवर्क मला सांगितलास आत्ता, त्याच्यातूनच आपण पुढचा मुद्दा घेऊ, की निर्णय करणं ही एका क्षणात होणारी गोष्ट आहे.
हं. हो, हो, हो. हो.
पण त्या निर्णयाची अंमलबजावणी करणं ही मात्र गोष्ट खूप सातत्याने करावी लागते.
हो. हो.
म्हणजेच सायन्स घेणं हे काम पटकन झालं.
हो. पटकन झालं. हो.
पण वर्षभर सायन्समध्ये राहावं लागलं आणि ते आपल्याला त्या वेळेला जमलं नाही, पेललं नाही.
अरे हां. हो, हो. पेललंच नाही. हो, हो.
तिथून आपण आर्ट्सला आलो, पटकन निर्णय झाला, पण त्याची सातत्याने अंमलबजावणी करायची पुढे, ते आपल्याकडून राहून गेलं.
हो, हो. हो, हो, हो. हो, बरोबर.
आणि तुझा नाही, खूप जणांचा असा घोळ होतो.
हं, हं.
आपल्याला वाटतं आता निर्णय केला ना, पुढच्या गोष्टी ऑटोमॅटिक होणार.
सहज हो, निर्णय केला म्हणजे झालं ना आता.
झालं ना आता.
हो, हो.
तर तुझ्या बाबतीमध्ये ते कदाचित झालं असावं आणि म्हणून ती डी.एडची ॲडमिशन नाही झाली.
हो, हो, हो.
हां, अर्थात आता तुझ्या असं लक्षात येईल की जे झालं त्याच्यानंतर तुझाही प्रवास वेगळ्या दिशेने गेला.
हं. हं, हं. हो, हो.
पण मुद्दा त्यातून काय लक्षात घ्यायचा की taking a choice is a one time activity. निर्णय घेणं हे पटकन होतं.
हं.
Implementing it is a process. म्हणजे त्या निर्णयाची अंमलबजावणी करणं इथे सातत्य लागतं.
हो, हो.
आणि इथे घेतलेला निर्णय जर माझ्या मनाने स्वीकारलेलाच नसेल तर माझ्याकडून काही घडत नाही.
नसेल. हो. हो, हो. म्हणजे मी प्रतिसादच देणार नाही त्या गोष्टी.
आणि मग मी व्याज देत राहतो. अरे हा निर्णय चुकला, ह्याच्यामुळे चुकला आणि त्याच्यामुळे चुकला, हे मी सगळं म्हणत राहतो.
व्याज. हो. हो. हो.
म्हणून आपल्याला जर निर्णयाच्या अंमलबजावणीमधलं सातत्य ठेवायचं असेल तर पहिल्यांदा निर्णयाची जबाबदारी घेणं.
हो, हो. हो, हो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की आता ह्या निर्णयाची जबाबदारी घेतल्यावरती मी आता त्या निर्णयाच्या अंमलबजावणीच्या प्रोसेसमध्ये आहे, त्या प्रक्रियेत आहे, त्या प्रवाहात आहे.
हो. हो, हो.
ह्या प्रवाहामध्ये मी समरस व्हायला पाहिजे.
हो, हो. बरोबर.
बरोबर. ह्या प्रवाहाच्या मध्ये मी फक्त सहभागी नाही,
सहभागी नाही, समरस.
तर समरस व्हायला पाहिजे.
हो.
तरच मला या प्रवाहामधून शिकता येईल आणि ते करत असताना ना काही सकारात्मक भावनाही माझ्या मनात येऊ शकतील, ज्याच्यामुळं त्या प्रवासामधला आनंद, त्या प्रवाहामधलं सौंदर्य मला हळूहळू कळायला लागेल.
हो. हो, हो. हं. हो, हो.
आणि ते जर मला कळायला लागलं तर पर्यायासाठी दिलेली जी निगेटिव्ह भावनिक किंमत आहे ती आपोआप कमी होईल.
हं. हो. हो, हो.
म्हणजे पर्याय करताना दिलेली निगेटिव्ह भावनिक किंमत जर कमी करायची असेल तर त्याचा उतारा कशात आहे?
हो.
तर आता घेतलेल्या निर्णयाच्या इम्प्लिमेंटेशन म्हणजे अंमलबजावणीमध्ये समरस होऊन मी जितक्या पॉझिटिव्ह भावना निर्माण करू शकेन
बजावणीमध्ये. हो, हो. शक्य. हो.
हो.
तितकी निगेटिव्ह भावनिक किंमत कमी होईल.
हो, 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 हो.
बरोबर आहे?
बरोबर आहे.
हां. आणि हे पुन्हा माझ्यावर आहे.
हं, हं.
असं करता करता मला कदाचित ती किंमत वाटणार पण नाही.
हो.
म्हणजे असं आहे की ज्या वेळेला माझं ध्येय हे माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं, त्यावेळेला इतरांना वाटतं की अरे याला किती निगेटिव्ह किंमत द्यावी लागते, पण तो माणूस मात्र ते एन्जॉय करत असतो.
हो. हो, हो. बरोबर आहे.
म्हणजे एखादा गिर्यारोहक आहे, तो डोंगरावरती चढतो आहे आणि मी त्याच्याकडे बघतो आहे आणि मला वाटतं अरे बाप रे, हे काय करतोय हा, हां, कशासाठी करतोय, झोपायचं ना घरी,
हं. हो, हो. हो, हो, काय गरज आहे एवढं?
काय गरज आहे, एवढा खडतर करतोय.
<chuckles> हो.
पण त्याच वेळेला तो जो गिर्यारोहक असतो ना चढणारा कड्यावरती, तो त्यातला प्रत्येक टप्पा, हां, ते प्रत्येक पाऊल हे एन्जॉय पण करत असतो.
हो, हो, हो. हो, हो. हो. हो, म्हणजे त्याच्या हाताला धर सापडली की त्याला आनंद होतो, की अरे हां, आता आपल्याला हां, हो.
हां, बरोबर. म्हणजे माणसाच्या हातामध्ये काय आहे, तर घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करताना आपल्याकडे असलेले 100% देणे.
बरोबर. हो, हो.
त्या अंमलबजावणीमध्ये मी जर 100% दिलं त्या प्रोसेसमध्ये, तर आपोआपच निगेटिव्हिटी जाणार, व्याज आहे याची जाणीवही होणार नाही.
हं. हो. जाते. बरोबर. होणार नाही. बरोबर आहे. हो, हो.
आणि हे करता करता कदाचित मला माझ्या निर्णयाचे जे परिणाम व्हायला हवे आहेत ते होण्याची शक्यता मीच वाढवतो ना माझ्या स्वतःच्या श्रमांमधून.
हं, हं. हो, हो. हो. सर, मी ते व्याज देणं बंद केलंय आता. म्हणजे मी हां, कारण मग तुम्ही मला 2 होमवर्क करायला सांगितले होते ना.
हो ना, बरोबर.
मी दुसरा होमवर्क तुम्हाला सांगतो, की मी शाळा कॉलेज सोडून दिलं.
हं.
म्हणजे लक्षात आलं, की आपण काही आपले पासच होत नाहीत. मग आमच्या गावात जो काही नाट्य ग्रुप आम्ही तयार केला आणि त्यांना त्याच्यासाठी मीच लिहायला लागलो.
हं. हं.
म्हणजे तसं काही मी शास्त्रशुद्ध असं शिक्षण घेतलेलं नव्हतं.
हं.
आम्हाला आम्हाला नाटकाचे नियम पण माहीत नव्हते. पण आम्ही उत्स्फूर्त ते करायचो.
हं. हं.
आणि एका स्पर्धेच्या निमित्तानं आम्ही बाहेर पडलो.
हं, हं.
तर तिथं बाहेर पडल्यानंतर आम्ही 2003 साली मी पहिल्यांदा बंदिस्त थिएटर पाहिलं. त्याच्या अगोदर बंदिस्त थिएटर पण मला माहीत नव्हतं.
हं.
आम्ही उत्स्फूर्तपणे नाटक करायला लागलो त्यावेळेस आम्हाला नाटकातलं काहीही माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस आम्ही पुढं-पुढं चालत गेलो, त्यावेळेस आम्हाला बंदिस्त थिएटर माहीत झालं.
हं. हं.
मला विंगा माहीत झाल्या, मला लाईट्स माहीत झाले, मला कर्टन माहीत झालं, मला लेवल माहीत झाली, मला म्हणजे साऊंड माहीत झालं.
हं. हं.
मला जवळपास म्हणजे सगळं हळू-हळू, हळूहळू आम्ही ते शिकत गेलो.
हं.
आणि मग आता असं झालं की नाटकाचे काही जर कुठं काही कार्यक्रम असतील किंवा काही वर्कशॉप असतील, तर नाटकावर बोलायला पण मला बोलवलं जातं. आणि सर, मला जरी शिक्षक नाही होता आलं, तरी माझं एक नाटक आता अभ्यासक्रमात पण आहे.
हो ना?
हो, हो, हो.
हो की नाही?
तर मग मी आता व्याज देणं बंद केलं असं गृहीत धरलं मी. <laughs>
पण त्याचं कारण कशात आहे?
हां.
त्याचं कारण असं आहे की तू जो चॉईस आत्ता घेतलास नाटकाचा, त्या नाटकाच्या चॉईसमध्ये तू तुझं 100% दिलंस.
हो, हो. हो, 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 100%.
हां, म्हणजे तू जरी समजा पदवी परीक्षा नाही मिळवू शकलास, पण तुझं नाटक पदवीच्या अभ्यासक्रमाला लावलं गेलं, तू लिहिलेलं.
हो, हो, हो. हो, पदवीच्या अभ्यासक्रमात. हो, हो, हो.
हे जे घडलं कारण घेतलेल्या निर्णयाच्या मागे तू 100% कस लावला होतास.
हो, मी समरस झालो. तुम्ही जो शब्द वापरला तो समरस.
समरस झाला. आणि म्हणून ना निर्णय घेताना नेहमी तो वास्तवाशी निगडीत ठेवला पाहिजे.
हो.
म्हणजे एक कर्नल गौरव दत्ता म्हणून आहेत. तर ते आपल्या भारतीय सैन्यामधले एक अधिकारी होते आणि काश्मीरमध्ये अतिरेक्यांनी पेरलेले जे सुरुंग होते, हां, त्याच्यावरती त्यांचा पाय पडला आणि त्यांचे पाय गेले.
हो.
आणि ते अतिशय चांगले खेळाडू होते, ॲथलीट होते. तर आता बघ की हा धक्का असा आहे की आता पुढे काय करायचं?
हो, हो.
तर त्यांनी पॅरा ऑलिम्पिक्स असतात, तर त्याच्यासाठी ते भारताच्या संघाला तयार करणारे कोच झाले,
प्रशिक्षक. हो. हं.
प्रशिक्षक झाले. आणि ते करता करता त्यांनी स्वतःसुद्धा त्यांना जे कृत्रिम पाय लावलेले आहेत ते करता करता स्वतःमधलं जे खेळाडूपण होतं ते सुद्धा जागं ठेवलं.
हो. हो. हो, हो, हो.
ते स्वतः ॲथलीटही झाले आणि ते ॲथलेटिक्सचे पॅराऑलिम्पिकमधले प्रशिक्षकसुद्धा झाले.
हो. वाह!
त्यांचं उदाहरण जेव्हा माझ्या डोळ्यासमोर येतं तेव्हा मला नेहमी असं वाटतं की वास्तवाचा विचार करून माणसं हे अशक्यातून सुद्धा शक्य पर्याय तयार करू शकतात.
हो, हे खरंच म्हणजे पाय गेलेले असताना.
त्यावेळेला जर ते बसले असते ना की आता माझ्या पुढचे पर्यायच गेले, आता काय करायचं, तर पुढं काही झालंच नसतं.
हो. हो, मस्त.
त्यामुळे वास्तवाचा विचार करून पण तरीही माझ्या क्षमता आणि कमतरतांचं भान ठेवून जी माणसं पर्याय निवडतात आणि त्या पर्यायांमध्ये स्वतःचा 100% कस लावतात, तेव्हा मग जरी फायनल परिणाम, अंतिम परिणाम त्या पर्यायाचा, त्या निर्णयाचा जरी समजा कडूगोड झाला किंवा जास्त कडू आणि कमी गोड झाला, तरीसुद्धा त्याला सामोरं जाण्याचं सामर्थ्य त्या माणसामध्ये टिकून राहतं.
हो. हो, हो, हो.
आणि म्हणून आपण एका महत्त्वाच्या टप्प्यावरती आता येतोय किंवा महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतोय की माणसानं नेहमी लक्षात ठेवावं, आदर्श निर्णय अस्तित्वात नाही.
अच्छा. हां, हां, हां.
Ideal choice is a myth. आदर्श पर्याय अस्तित्वात नाही, अनुरूप पर्याय अस्तित्वात आहे. अनुरूपला शब्द आहे अप्रोप्रिएट, म्हणजे आदर्श पर्याय नाही जगात.
हं, हं. म्हणजे मग तो जो काही निर्णय आहे, आदर्श नसणे, मग तो आदर्श होता का नव्हता हे काय त्याच्या शेवटच्या परिणामावर अवलंबून असेल का?
अगदी बरोबर. आणि ते परिणाम निर्णय घेताना आपल्याला दिसतात का? हां, म्हणजे आपण आकार दिसतो, पूर्ण नाही दिसत.
हो, मग काही आकार दिसतो पण पूर्णपणे नाही दिसत. हो, हो.
मग आदर्श नाही म्हणू, अनुरूप म्हणावं का? आदर्श पर्याय मी घेतलाय किंवा आदर्श निर्णय घेतलाय असं मी जेव्हा म्हणायला लागतो, तेव्हा ना मला तो 100% बरोबर यायलाच हवा असा च येतो मध्ये.
हो, हो, हो. अहंकाराचा
मी घेतलेला निर्णय कधीही चुकताच कामाच नयेच असा हट्ट येतो मध्ये.
कामा नये. हो, हट्ट. हो, हो.
म्हणजे जर तो निर्णय माझ्या मनाप्रमाणे झाला तर मी अहंकाराकडे जातो.
हो, हो.
जर मनाप्रमाणे जरासुद्धा नाही झाला तरीसुद्धा मी नैराश्याच्या गर्तेमध्ये जातो.
झाला. बरोबर. हो.
पण समजा मी अनुरूप निर्णय घेतलाय, म्हणजे काय की माझ्या मनाप्रमाणे जाण्याच्या काही शक्यता आहेत, मनाच्या विरोधात जाण्याच्या काही शक्यता आहेत.
हं, हं. हं, हं.
माझ्या क्षमतांना मी 100% वापरणार आहे.
हं. हो.
आणि दोन्ही शक्यता डोक्यात धरून ज्या मला चांगल्या शक्यता वाटतात त्या बाजूने जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
हं. हो.
असा मी जात राहिलो तर काय होतं बघ, की जरी तो निर्णय माझ्या बाजूने गेला तरीसुद्धा माझे पाय जमिनीवर राहतात.
हं.
जरी तो विरोधात गेला तरीसुद्धा मी विचार करू शकतो की अरे किती टक्के विरोधात गेलाय, आणि अगदी 80-90% समजा विरोधात गेला असेल तरीसुद्धा मी मोडून पडत नाही आणि मी तो मार्ग सोडत नाही
हो, हो, हो. हं. बरोबर. हो, हो. सोडत नाही. बरोबर आहे. हो, हो.
आणि मी शोधत राहतो.
हं.
म्हणजे एक मार्ग खुंटला याचा अर्थ शोध संपला असा नाही.
हं. असं नाही. बरोबर आहे. हो.
पर्याय माणसाकडे असतात आणि बाहेरच्या जगातला पर्याय जरी मर्यादित मर्यादित होत समजा एकच राहिला
हं. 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 हो.
तरी त्या पर्यायाकडे कसं पाहायचं हे स्वातंत्र्य माझ्याकडे असतंच.
हो, हो.
म्हणजे अंतर्गत मी काय पर्याय घ्यायचा तो माझ्याकडे असतो. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याला एखादा असाध्य आजार झाला तर आता ना बाहेरचे पर्याय खुंटले की आता असाध्य आजार झालाय आणि आता ती वाटचाल एकाच दिशेने होणार आहे आणि ती मृत्यूच्या दिशेने होणार आहे.
हो. हो. हं. होणार. हो.
दुसरा पर्याय बाहेरच्या जगात नाही.
हो. बरोबर.
पण आता हे जे घडलंय त्याच्याकडे कसं पाहायचं हा पर्याय माझ्याकडे आहे.
हो, हो, हो.
म्हणजेच मी आता त्याच्याकडे आत्ताच माझ्या जीवनाचा अंत झाला आहे असं पाहायचं का जे जीवन आत्ता माझ्याकडे आहे त्यातला क्षण आणि क्षण, कण आणि कण मी अर्थपूर्ण बनवेन असं त्याच्याकडे पाहायचं.
हं. हं. हो.
त्यामुळे ज्यावेळी व्यावहारिक जगामधले पर्याय सुद्धा जेव्हा अगदी एकाच पर्यायाकडे येतात तेव्हा सुद्धा आतमध्ये आपलं मन काम करू शकतं आणि त्या पर्यायाकडे कसं पाहायचं हे नक्की ठरवू शकतं.
हो. हो, हो.
हे जर आपण सगळ्या आपल्या प्रवासात लक्षात घेतलं आणि जी तत्व आपण आत्ता बोललो ती सगळी तत्व आपण जर मनामध्ये घोळवत राहिलो, बघा,
हो. हं, हं. हो, हो, हो.
प्रत्येक पर्यायाला किंमत असते.
बरोबर.
किंमत दोन प्रकारची असते, व्यावहारिक आणि भावनिक.
व्यावहारिक आणि भावनिक. बरोबर.
किंमत देणं अपरिहार्य आहे, त्यावरचं व्याज देणं ऐच्छिक आहे.
हो. हं.
एकदा निर्णय घेतला की त्याला माझं मानणं, ती जबाबदारी घेणं, त्याचं स्वामित्व घेणं हे माझ्या हातात आहे.
बरोबर.
मी पर्याय न घेताही मला भावनिक किंमत द्यावीच लागते.
हं. हो.
निर्णय घेणं ही एका वेळा करण्याची कृती आहे, पण निर्णयाची अंमलबजावणी करणं ही प्रक्रिया आणि प्रवाह आहे.
हं. अंमलबजावणी करणं. हो, हो.
त्यामध्ये मी जर 100% दिलं माझ्याकडे जे आहे ते, तर जी निगेटिव्ह किंमत असते निर्णयाची ती हळूहळू कमी होत जाते.
दिलं. हो. हो. कमी. बरोबर.
म्हणून मला निर्णय घेताना वास्तवाचा, माझ्या क्षमतांचा, कमतरतांचा विचार केला पाहिजे आणि आदर्श निर्णय अस्तित्वात नाही, अनुरूप निर्णय अस्तित्वात आहे आणि जरी बाह्य पर्याय खुंटले तरीही अंतर्गत पर्याय माझ्याकडे असतातच.
बरोबर, बरोबर. नाही. ही ही डोक्यात ठेवलं पाहिजे. हो. हं. हं, हं, हं.
हे डोक्यात ठेवून माझी विचारशक्ती मी शेवटपर्यंत, म्हणजे अगदी माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत मी शाबूत ठेवली तर मी माझं जीवन अधिक अर्थपूर्ण करू शकतो.
हो, हो. हो, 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 हो. सर, काही लोक निर्णयाची नक्कल जास्त करतात. म्हणजे आपल्याकडं तर तीच पद्धत आहे. मग आता जर आपण शालेय जे काही व्यवस्था आहे, शिक्षण व्यवस्था याचा जर आपण विचार केला तर ह्याच्या मुलाला इकडं घातलं म्हणून तो पण ते तिकडं घालतो. तर मग हे काय म्हणायचं हे? ही नक्कल, ही कॉपी.
छान.
हं.
अनुकरण आंधळं असेल तर त्याची जबाबदारी ती व्यक्ती घेत नाही.
हं. हं, हं. हं, हं.
म्हणून आंधळं अनुकरण करू नये.
हं. बरोबर.
समोरच्या व्यक्तीनं जे केलं त्याचं ॲनालिसिस नक्की करावं आणि ते ॲनालिसिस करून, ते पृथक्करण करून त्यामध्ये मला काय माहिती मिळाली, मला काय डेटा मिळाला, मला काय शहाणपण मिळालं, ते लक्षात घेऊन मी निर्णय घ्यावा.
हं. हं, हं. हं. हं, हं.
पण अंध अनुकरण करणं हे बरोबर नाही.
बरोबर.
हां, त्याचप्रमाणे आंधळेपणाने हा निर्णय माझा नाही असा निष्कर्ष सुद्धा पुरेशी माहिती आणि पुरेसं ज्ञान मिळाल्याशिवाय कधी करू नये, तो निष्कर्ष तसा काढू नये.
हो. हं. हं. हं.
ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवणं ही गोष्ट खूप गरजेची आहे. मला वाटतं आपण आपल्या मनाचे वेगवेगळे कप्पे आणि टप्पे पाहतो आहोत. त्यातला हा निर्णय घेण्याचा टप्पा आणि कप्पा अतिशय महत्त्वाचा.
खूपच महत्वाचा, अगदी पावलोपावली त्याचा.
आणि म्हणून मी तुलाही अशी विनंती करेन आणि तूही आपल्या सगळ्या मित्रांना विनंती कर की हे जे दोन एपिसोड्स आहेत ते पुन्हा पुन्हा पाहावेत आणि आपल्या अनुभवांची नक्की ताडून पाहावेत.
हो. हो सर, हो. ताडून पहा, पहा. बरोबर आहे. निर्णय म्हणजे आपल्या श्वासा इतकाच महत्वाचा आहे, कारण आपल्याला हर एक गोष्टीचा निर्णय घ्यावा लागतो. मग ती सर म्हणले तसं तुमचं व्यक्तिगत असो, कौटुंबिक असो, आर्थिक असो, सामाजिक असो, म्हणजे हर एक कंगोऱ्यातून तुम्हाला निर्णय घ्यावे लागतात, पाहावे लागतात. आणि त्याच्यासाठीचं जे काही आपण मीटर नाही म्हणण्यापेक्षा हा मॉडेल, हां, तर ते हे मॉडेल आपल्याला हे जे दोन एपिसोड आहेत ह्याच्यातून हलकंसं काहीतरी आपल्याला बनवता येतंय का, ते पण पाहणं खूप गरजेची गोष्ट आहे.
मॉडेल.
म्हणून मी तर म्हणतो की जसे महाराज लोक कीर्तनामध्ये तुकोबाच्या गाथेचे दाखले देतात, ज्ञानेश्वरीतल्या ओव्याचे दाखले दिले जातात, तर मला असं वाटतं की हे सगळेच एपिसोड तुम्हाला आयुष्यात चर्चेत किमान बैठकीत तरी याचे रेफरन्स देता आले पाहिजे. एवढं तुमच्या अंगवळणी ते पडलेलं पाहिजे आणि हे आपल्यासाठी आहे, आपल्या हितासाठी आहे. तर आपण भेटतच राहणार आहोत, पुढच्या भागात पण भेटू. राम राम.